नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. बातमी आहे.
सर, खरं तर चाकूर तालुका हा प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आणलाय तुम्ही, प्रशासकीय असेल, कामाच्या बाबतीमध्ये असेल, एवढ्या व्यस्त वेळामध्ये आपण या चा पंचायत समितीसमोर एक नंदनवन केलं आहे झाडांच्या बाबतीमध्ये. एवढा उन्हाळा असता आपण सगळं काही हिरवगार केलंय. या सगळ्या गोष्टी कशा संदर्भात म्हणजे कशा पद्धतीने आपण म्हणजे करता?
सर, इथं काय होतं, ह्या परिसरामध्ये एकदम वाळवंटासारखी स्थिती होती, झाड एकही झाड नव्हतं. तर या ह्याच्यातून आम्ही कर्प कर्मचाऱ्याच्या सहभागातून आणि सर्व सरपंच यांच्या सहभागातून आम्ही इथं झाडं लावली, झाडं लावली, जगवली. सात इकडं सात हजार झाडं लावली आणि इकडं तीन हजार झाडं लावली. आणि हे जे झाडं बघितलं आपण आता सर्व ही संगोपन केलेली सर्व ग्रामीण क्षेत्रात येणारी झाडं आणि आपल्या संस्कृती जपणारी झाडं आहेत. त्याच्यामध्ये दहा पंधरा व्हरायटी आहेत. आम्ही ही सर्व पुण्यावरून नर्सरीमधून गोळा करून आणलेली झाडं आहेत. आणि ह्या इथं महत्त्वाचं म्हणजे इथं पाण्याची व्यवस्था नाही आणि तशी नसताना व्यवस्था नसताना सुद्धा आम्ही कर्मचाऱ्यांना स्वतःच्या खर्चातून एक मोठा टँकरचा हौद बांधून त्या टँकर टँकरमध्ये ओतून ठिबक करून इथं पाणी देत आहोत आम्ही.
सर, आज कसा आनंद वाटतो, इथे एकही झाड नव्हतं बसायला, आज आपण बसून कॉन्फरन्स बैठक घेताय, स्वतः इकडे येताय, काम करताना देखील ह्या बागे बागेचा आनंद घेताय, या संदर्भात कशा भावना आहेत आपल्या?
हम्म. आता बघा तुम्ही म्हणजे तुम्हीच माझी मुलाखत ही अशा ठिकाणी घेताय, चांगल्या ठिकाणी घेताय, म्हणजे आपण इथं आलो तर आपण इथं बसतोच म्हणजे किती योग्य वाटायला लागले किंवा चांगलं वाटायला लागलेले. आता चाकूर तालुक्यामध्ये किंवा बाकीच्या बीड जिल्ह्या आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बाकीच्या पंचायत समित्या बघा कुठं झाडं नाहीत, काही नाही काही नाही, परंतु आपलं कसं नंदनवन झाल्यासारखं ठिकाण झालेलं आहे. आणि बघा परिसर सगळा सुंदर झालेला आहे. तुम्ही फिरून पाहाल तर एक नंदनवन आणि प्रेक्षणीय असं स्थळ झालेलं आहे. आम्ही सर्व कर्मचारी ह्या गार्डनमध्ये येऊन जेवण करतात. सर्व कर्मचारी बाहेरले आलेले सर्व लाभदा लाभार्थी झाडाखाली बसतात आणि हेच आपल्याला आनंद आहे. हे दुसऱ्या ह्याच्यापेक्षा काय वेगळं आहे.
सर, चाकूर कर भरण्यामध्ये पुढं, पुरस्कार घेण्यामध्ये पुढं, तुम्ही आल्यापासून एक आमचं एक नंबर चाकूर करण्यामध्ये म्हणजे सध्या पायंडाच पडलाय तुम्ही.
तालुक्यामध्ये मी आल्यापासून आपण प्रत्येक कामामध्ये अग्रेसर आहोत. प्रत्येक बक्षीस आपण मिळालेले आहेत. आपल्याला घरकुलामध्ये सतत चार वर्ष झालं बक्षीस मिळत आहेत. कर वसुलीमध्ये आपण सर्वात टॉप टॉपवर आहोत. आता अटल भूजलमध्ये आणखीन वीस लाखाचा पुरस्कार कालच मिळालेला आहे आपल्याला. म्हणजे एवढे पुरस्कार, एवढा तालुका चांगला. आणि मी पाहिलं, खरे पाहिलं तर ह्या पाच तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, परंतु सगळ्यात उत्कृष्ट तालुकामधून या ठिकाणी काम मिळालं. लोकांचा सहभाग, लोकांचा सपोर्ट इथं फार छान आहे.